जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
वर्धेत भाजप पक्षात मोठा भूकंप. निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे वरिष्ठ नेते कमल कुलधरिया यांचा राजीनामा.
सध्या वर्धेच्या राजकारणात एक मोठा भूकंप आपल्याला बघायला मिळतो आहे आणि आपल्यासोबत अ, भाजपचे वरिष्ठ नेते कमलजी कुलधरिया आहे. अ, कमलजी, आपलं आम्हाला नुकतीच अशी माहिती प्राप्त होत आहे की आपण अ, जे आहे भाजपमध्ये राजीनामा दिलाय.
नाही, मी भाजपचा पक्ष सदस्यताचा राजीनामा दिला आहे दिला, परंतु मी भाजप विचार नाही सोडला आहे. माझ्या पक्षामध्ये आता येणाऱ्या निवड निवडणुका ज्या चालू आहे नगर परिषदच्या, त्या नवनिव निवडणूक प्रक्रियेमध्ये आम्हाला कुठेच बोलवलं नाही आणि जे पक्षामध्ये अनेक वर्षापासून काम करून राहिले, ज्यांचा प्रभाव आहे त्यांच्या प्रभागामध्ये, शहरामध्ये, त्यांच्या तिकिटा कापल्या आणि अशा लोकांना तिकीट दिल्या की ज्यांचं पक्षामध्ये काही घेणं देणं नाही, ते काँग्रेस मानसिकतेचे किंवा काँग्रेसचे सदस्य आहे आणि त्याच्यामुळे पक्षाला ती हे सगळं बघत असताना हे मला बघवशा नाही वाटून राहिलं आणि दुःखामध्ये मी आज स्वतः या पक्ष सदस्यता पदाचा आणि आध्यात्मिक आघाडी वर्धा जिल्हा भारतीय जनता पार्टीचा राजीनामा देऊन मी मुक्त होत आहे.
सध्या आपण हा जो राजीनामा आहे हा कुणाला सुपूर्द केलाय आपण?
मी आता जिल्हाध्यक्षांकडे राजीनामा सुपूर्द करतो.
ज्या प्रकारे आपण अ, माहिती देताय देताय की भाजपचा आपण फार मला वाटतं की जवळपास पंचवीस ते तीस वर्षांपेक्षा जास्त अनुभव आपला आहे आणि बेचाळीस वर्षांचा आपला अनुभव आहे आणि अ, याच्यामध्ये आपण उपाध्यक्ष पद सुद्धा भूषवलेलं आहे नगर परिषदेचं आणि सध्या आता विस्तारक म्हणून आपण सध्या कार्य करताय भाजपसाठी गेल्या दहा वर्षापासून.
बेचाळीस वर्ष दहा वर्ष
तर अचानक हे निवडणुकीच्या तोंडावर हा जो निर्णय आपण घेतला, अचानकपणे का घेतला?
या आम्हाला वाटलं की आम्हाला या बैठकीत बोलवल किंवा ज्यांचा प्रभाव आहे प्रभागात, ज्यांनी काम केलं संघटनेत, त्यांना तिकिटात देऊन राहिले बा, म्हणून मी त्या भरोश्यावर होतो. परंतु आता जी लिस्ट येऊन राहिली ते बघून राहिलो. मी मागील सा आठ वर्षापासून आर्वी विधानसभेचा विस्तारक संघटना जोडण्यासाठी तिथे आहो. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सोळापर्यंत मी <clears throat> चाळीस वर्ष वर्धा नगरपरिषदेला सदस्य आहो, पाच वेळा उपाध्यक्ष आहो, शहर अध्यक्ष राहिलो, उपाध्यक्ष राहिलो, पण कुठेच विचारणा किंवा माझ्या प्रभागामध्ये सुद्धा मला विचारण्यात येत नाही की कोणाला तिकीट द्यायची, काय करायचं. त्याच्यामुळे मला माझं मन अस्वस्थ झालं आणि या सगळ्या गोष्टी पाहून पक्ष संघटनाचा कोणी वाली राहिला नाही, त्याच्यामुळे आणि वरच्या नेत्यांनी सगळ्यांनी आपले शस्त्र ठेवून आमदार ओरिएंटेड पार्टी बनवून टाकलेली आहे, त्याच्यामुळे मी आज राजीनामा.
ज्या प्रकारे अ, तुम्ही राजीनामा देता यामुळे भाजपच्या प्रवाहात खिंड पडेल, याचे काही परिणाम भाजपवर होतील का?
नाही, मी मी त्या माझा तो दृष्टिकोन नाही की माझ्यामुळे खिंड पडाव किंवा काही पडाव, पण जे मी एक सच्चा कार्यकर्ता म्हणून मला मी मी नगरपरिषद भोगली आहे, मला शहराचा अभ्यास आहे, मी संघटनेमध्ये काम करतो, माझी अपेक्षा आहे नाही की मला बैठकीत बोलवा, परंतु ज्यांचा प्रभाव आहे, जे काम करतात त्यांना तिकीट दिली असती, एकट दुक्कट तिकीट कधीच समजलं असतो. पण सरसकट तुम्ही काँग्रेस किंवा ज्यांनी पक्षामध्ये केव्हा आले नाही, कोणी बाहेरच्या वार्डात जाते त्यांना तिकीट देऊ राहिले, ही पक्षासाठी चांगली गोष्ट नाही आणि वरचाही कोणी ऐकायला तयार नाही, म्हणून तिथे रुकून काहीच फायदा नाही. आणि आपल्या घरी मी स्वस्थ राहील आणि माझ्या शुभेच्छा आहे भाजपला.
ज्या प्रकारची अ, माहिती प्राप्त होत आहे की यामध्ये मोठ्या प्रमाणावर भाजपमध्ये एक मोठा भूकंप आल्याची अ, जी आहे परिस्थिती आता सध्या आपण वर्धेत बघतोय, कारण वरिष्ठ नेत्यांनी एवढ्या वर्षांचं केलेलं कार्य अचानकपणे सोडून दिलं, ही एक येणारी मोठ्या दिव- अ, भा- जी भाजपच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपला पडणारा एक मोठा धक्का आहे आणि नेमके याचे परिणाम हे पक्षाला भोगावे लागणार का हे आता बघण्यासारखं आहे. कॅमेरामॅन आकाश पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.